नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आशा सेविकांना उष्माघाताचा त्रास, आंदोलनाची कोणी दखल घेईना, अनेकांच्या खाण्यापिण्याचे हाल. मित्रांनो, याबाबतची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. केवळ आश्वासन नको, ताबडतोब शासन निर्णय जाहीर करा. जी आरचा कागद घेतल्याशिवाय आम्ही मैदान सोडणार नाही, अशा मागण्या करत राज्यातील हजारो asha sevika आणि गटप्रवर्तकांचे आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. उन्हामुळे उष्माघाताच्या त्रासाने सहा महिला मंगळवारी आजारी पडल्या तर अनेकांची तब्येत बिघडली आहे. मैदानात प्रचंड गैरसोय होत आहे. मैदानात प्रचंड गैरसोय होत असतानाही त्यांचे आंदोलन सुरूच आहे, परंतु त्यांच्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. आमचा जीव गेल्यावर सरकार शासन निर्णय काढणार का, असा संतप्त सवाल आंदोलनकर्त्यांनी केला आहे. आशा सेविकांनी सात हजार रुपये आणि गटप्रवर्तकांनी दहा हजार रुपये आणि सर्वांना दोन हजार रुपये दिवाळी भेट देण्याचे सरकारने मान्य केले होते. मात्र अद्याप तसा शासन निर्णय जाहीर झाला नसल्याने काही दिवसांपासून ऊन आणि थंडी पर्वा न करता जवळपास तीस हजारांहून अधिक asha sevika व गटप्रवर्तक महिला आंदोलन करीत आहेत. सध्या अत्यंत तटपुंज्या मानधनावर त्या काम करत आहेत. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये आशा सेविकांनी बेमुदत संप पुकारला होता. तेव्हा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आशा सेविकांना सात हजार रुपये आणि गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये देण्याचे मान्य केले होते. शिवाय सर्वांना दोन हजार रुपये दिवाळी भेट दिली होती. त्याबद्दलचा महिनाभरात शासन आदेश जारी केला जाईल असे आश्वासन दिले होते. तीन महिने उलटूनही संबंधित शासन आदेश अजूनही निघालेला नाही. मैदानात उभारल्या राहुट्या आंदोलक महिला रात्री C S M T railway terminals आणि चर्चगेट रेल्वे स्थानकावर आसरा घेतात. काहींनी मैदानात साड्या आणि चादरीचे थंडी उन्हापासून बचाव करण्यासाठी राहुट्या उभारल्या आहेत. आझाद मैदानात C S M T railway स्थानक परिसरात खाण्यापिण्याची सोय नसल्याने महिलांची धावाधाव सुरू आहे. मिळेल तसे खाऊन त्या आंदोलन करत आहे. रात्री अनेकांना उपाशी राहण्याची वेळ येते. मैदानात डास आणि घुशी उंदराचा त्रास होत आहे. हे सर्व असतानाही सर्व आशा सेविकाताई आपल्या निर्णयावर ठाम आहेत. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील, सरकार नेमकी याबद्दलचा काय निर्णय हा घेणार आहेत याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती सर्वच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन अपडेटही तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि याबद्दलचा जर का नवीन जी आरही जर का आला तर आपल्या चॅनलद्वारे मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.